श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीयाळ राजा. कांतीपुरामध्ये श्रीयाळ नावाचा राजा राज्य करीत असे. त्याच्या पत्नीचे नाव चांगुणा. हे जोडपे शंकराचे परमभक्त होते. या उभयंतांनी आपल्या दारात आलेल्या अतिथीस साक्षात शंकर मानून इच्छा भोजन देण्याचे व्रत आरंभिले. बरेच दिवस ते निर्विघ्नपणे चाललेले पाहून नारदांना अत्यंत आनंद झाला. एकदा कैलासाला गेल्यावेळी त्यांनी भगवान शंकराजवळ श्रीयाळाची वाखाणणी केली. पुढे एके दिवशी श्रीयाळाची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने शंकर कुशळ रूप धारण करून श्रीयाळाकडे आले. प्रथम अंगणात उभे राहून त्यांनी नाना प्रकारची दुष्ट व कठोर वचने बोलून राजाला राग आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर, राजा, तुझी कीर्ती ऐकून मी येथवर आलो आहे. मला फार भूक लागली आहे, तेव्हा इच्छा भोजन दे, नाहीतर मी आत्ताच्या आता तुझे सत्व घेऊन जाईन, असे म्हणून धडकन ते जमिनीवर पडले. इतक्यात राजा अतिथीजवळ धावत गेला आणि त्याच्या डोळ्यांना पाणी लावून त्यास वारा घालू लागला. तोच अतिथी सावध झाला. त्यावर आत बोलावून नेऊन राजाने त्यास आसनावर बसविले. श्रीयाळ व त्याची पत्नी चांगुणा या उभयंतांनी त्यांची षोडशोपचारे पूजा केली आणि हात जोडून, महाराज, आपण मनामध्ये काही एक किंतु न आणता इच्छा भोजन मागावे अशी विनंती केली. तेव्हा अतिथी म्हणाला, राजा, मला नर मांस पाहिजे आहे, परंतु तू सत्ताधीश पडल्यामुळे त्या जोरावर चोर जार धरून आणशील तर त्याचे मांस मी खाणार नाही. माझ्यासाठी जरी माणूस विकत घेतलास तरी त्याचे मांस मला चालणार नाही. अतिथीचा असा दुराग्रह पाहून चांगुणा हात जोडून म्हणाली, स्वामीराज, तशा मनुष्याचे मांस तुम्हास नको असेल तर मी माझे मांस देते. आपण स्वस्थ चित्ताने त्याचे सेवन करावे. त्यावर श्रीयाळ म्हणाला, स्वामी, स्त्रीचे मांस चालत नसेल तर मी माझे मांस अत्यंत आनंदाने देण्यास तयार आहे. अतिथी म्हणाला, तुम्ही अभयंताचे मांस पवित्र असून ग्राह्यही आहे, परंतु तुम्ही उभयता अतिथींचे मायबाप असल्याने तुमचे मांस जर मी मागितले तर अन्नछत्र कायमचेच बुडेल. त्यापेक्षा तुम्ही उभयता एकमत करून तुमच्या एकुलत्या एक चिलया बाळाचे कोवळे लुसलुशीत मांस जर द्याल तर ते मात्र मी अत्यंत आवडीने सेवन करीन. पण राजा, मला अतिशय भूक लागली आहे, तेव्हा सत्वर भोजन दे.
हे अतिथीचे मागणे ऐकताच चांगुनेने खेळायला गेलेल्या आपल्या बालकाला हाक मारली आणि त्याला अतिथीच्या सन्मुख उभे करून नमस्कार करण्यास सुचविले. तिला उद्देशून अतिथी म्हणाला, चांगुने, पुत्राला आणून माझ्या सन्मुख तू उभे केलेस, परंतु मी काय वाघ आहे याला फाडून खायला? खऱ्या मनाने मला भोजन देणार असाल तर याचे मांस शिजवून घाला. मात्र पुत्रमोहाने तुम्हापैकी एकाच्याही डोळ्यात पाण्याचा थेंब येता कामा नये. किंचित जरी वाईट वाटले तरी मी भोजन करणार नाही. इतकेच नव्हे तर तुमचे सत्वही घेऊन जाईन. तेव्हा ह्या सत्वशील जोडप्याने अतिथीचे पाय धरले आणि आपल्या सत्वाचे रक्षण व्हावे याकरिता तुमची अट आम्हाला मान्य आहे, तुम्ही विनमुख जाऊ नये म्हणून अतिथीस विनंती केली. त्यानंतर चांगुनेने आपले हृदय दगडासारखे कठोर करून मुलाला स्वयंपाकघरात नेले. चिलया बाळ अगदी लहान 5 वर्षाचा जरी होता तरी मोठा चतुर असल्याने तो म्हणाला, आई, आज माझा देह तू अतिथीस अर्पण करणार आहेस तर माझे भाग्य केवढे मोठे समजायचे. आई, तू तीळ मात्रही खेद न करता अतिथीस तृप्त कर. त्यावर चांगुनेने चिलयाच्या अंगाला तेल लावून त्याला स्नान करून पितांबर नेसविले आणि अलंकार लेववून त्याची आरती केली आणि त्याचे मुख कुरवाळून एकवार चुंबन घेतले. त्यावर परमेश्वराचे स्मरण करून तिने चिलयाचा शिरच्छेद केला. आपल्याला दुसरा पुत्र नसल्याने चिलयाचे कधी शिरकमल तरी पाहता येईल या उद्देशाने ते तिने शिंक्यावर ठेवून दिले व अंगाचे मांस काढून त्याचा पाक केला व ती अतिथीस भोजनास उठवू लागली. तेव्हा अतिथी सर्वसाक्षी परमेश्वरच असल्याने चांगुनेस उद्देशून तो म्हणाला, ज्या अर्थी तू पुत्रमोहाने शिर बाजूस ठेवलीस त्या अर्थी मला तुझे भोजन नको, मी चाललो. असे म्हणून अतिथी आसनावरून चटकन उठला. तोच श्रीयाळ व चांगुना या उभयंतांनी धावत जाऊन अतिथीस विनमुख जाऊ नये म्हणून अनेक प्रकारे विनविले. त्यावेळी अतिथी म्हणाला, चांगुने, सर्व गात्रांमध्ये क्षीरकमल मुख्य आहे, ते तू लपवून ठेवून मला फक्त शरीर the less. अशा अर्धवट भक्तीने दिलेले भोजन मला नको आहे. त्यावर उभयंतांनी क्षमा मागून अतिथी शांत केले. त्यावर अतिथी म्हणाला, चांगुने, आता तू माझ्या समक्ष ते शिर उखळीत घालून गीत गात कांडले पाहिजेस, तरच मी भोजन करीन. त्यानंतर चांगुनेने त्याप्रमाणे केले आणि भोजन तयार करून अतिथीस वाढले. अतिथी म्हणाला, यजमानास पंगतीस घेतल्याशिवाय मी एकटा भोजन करणार नाही. हे ऐकताच राजा मोठ्या संकटात पडला. तोच चांगुना म्हणाली, प्राणनाथ, 9 महिने ज्याला मी पोटात ठेविले त्याला 4 प्रहर ठेवून घेणे तुम्हाला जड होते काय? आपला चेहरा किंचित जरी उदास दिसला तरी अतिथी निघून जातील आणि आतापर्यंत केलेले आपले सारे पुण्यही वाया जाईल. तेव्हा चला, उठा, अतिथीची इच्छा पूर्ण करा. हे ऐकताच राजा उठला आणि जाऊन अतिथीच्या पंगतीस बसला. इतक्यात अतिथी उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी तुमच्या घरी अन्न घेणार नाही. निपुत्रिकाचे तोंड देखील पाहू नये, मग अन्न तरी कसे घ्यावे? दीपा वाचून घर, नाकाखेरीज तोंड, फळा वाचून वृक्ष, बुबुळाखेरीज डोळे, तद्वत तुम्ही मला वाटता म्हणून मी आता चालतो. हे अतिथीचे भाषण ऐकून श्रीयाळ व चांगुणा हात जोडून म्हणाले, महाराज, एकुलता एक पुत्र होता, तो आम्ही तुम्हाला अर्पण केला. अजूनही तुम्ही आमचे सत्व किती पाहणार आहात? हे शंकरा, तू काय हा खेळ मांडला आहेस? कोठेही असलास तरी सत्वर धावून ये आणि या संकटातून एकवार आमचा बचाव कर. त्या समयी अतिथीस गहिवरून आले. त्याने चांगुनेस वर मागण्यास सांगितले. चांगुनेने मला कोणी निपुत्रिक म्हणू नये एवढे करा असे मागितले. त्यावर अतिथीच्या सांगण्यावरून तिने मुलास हाक मारली. तोच चिलया बाळ धावत तेथे आला. इतक्यात शंकराने आपले रूप प्रकट केले व चिलयास मांडीवर बसवून घेऊन कुरवाळले. श्रीयाळ व चांगुणा या उभयतांनी शंकराच्या चरणी मस्तक ठेविले. त्यावर त्यास आशीर्वाद देऊन शंकर गुप्त झाले. परमेश्वराची कृपा संपादन करायची तर कोणत्या कोणत्याही दिव्यातून जाण्याची आपली तयारी असावी लागते, कारण तो कोणत्या प्रकारे कसोटी पाहिल याचा नेम नाही.